रस्सा बघा किती छान तयार झालेला आहे. कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी झटपट होणारा पापलेटचा रस्सा. नमस्कार मित्रांनो, आज आणले खापरी पापलेट. तर सोप्या पद्धतीने अगदी पापलेट बनवणार आहे. तर अगोदर कापून घेते, अगोदर व्यवस्थित साफ करून घेते. जास्त बारीक नाही करत आहे, मोठे मोठेच ठेवते. पापलेट बघा छान कापून झालेली आहेत, स्वच्छ धुवून घेते अगोदर. पापलेट बघा छान धुवून झालेली आहेत, बाउलमध्ये घेते काढून. तीन तुकडे लेकीसाठी फ्राय करणार आहे मी हे. थोडीशी लसूण आहे ना टेचून घेते. लसूण बरोबर आहे ना एक मिरची सुद्धा घेते. अगोदर आहे ना थोडीशी हळद टाकते, चवीनुसार पण कमी थोडं मीठ टाकते. घरगुती मसाला आणि जी मिरची आणि लसूण मी टेचून घेतली आहे ना ती सुद्धा ह्या पापलेटमध्ये टाकून घेते. आणि हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचंय. कमीत कमी आहे ना दहा मिनिटं तरी हे मुरलं पाहिजे, म्हणून बाजूला ठेवून देते. साहित्य घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे, ओलं खोबरं घेतलंय, लसूण घेतली आहे, टॅमॅटो, अद्रकचा तुकडा घेतलाय आणि मिरच्या घेतल्यात. अगोदर आहे ना मसाला बारीक करून घेते.
आणि आता नाही बारीक करून घेते. मसाला पण बघा आपला छान वाटून झालेला आहे. तेल टाकते. मच्छीचं जेवण म्हटलं ना की थोडंसं तेल जास्त लागतं. काल मी भजी तळली होती, त्याचं तेल राहिलेलं आहे, तेच तेल वापरतीये. बघा तेल तापलंय, जास्त नाही पण थोडं तापलंय तेल. घरगुती मसाला टाकतेय आणि जो आता मसाला करून घेतला होता ना तो मसाला टाकते याच्यामध्ये. मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, अगदी खमंग. मी कोकम किंवा चिंचाऐवजी कैरी घेतेय आणि जे पापलेट मॅरिनेट करून ठेवले होते ना ते आता ह्याच्यामध्ये फ्राय करतेय. बघा तेल आपलं बाजूला झालेलं आहे आणि आता आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकून घ्यायचंय. मित्रांनो पापलेटमध्ये मीठ टाकलं होतं, रशामध्ये मीठ टाकलेलं नाही म्हणून थोडं कमी पण मीठ टाकतेय. आणि झाकण लावून सात ते आठ मिनिटासाठी ठेवून देते. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. रसासुद्धा आपला छान तयार झालाय, अगदी झटपट होणारा आणि सोप्या पद्धतीने. आपला रस्सा बघा किती छान तयार झालेला आहे. कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी झटपट होणारा पापलेटचा रस्सा. मित्रांनो कमी साहित्यात आणि कमी वेळात बनणारा हा पापलेटचा रस्सा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.